नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो साडे दहा झालेत. माझी देवपूजा झाली बघा, किती घवघवीत देवपूजा केली मी छानपैकी. व्हिडिओ काय काढला नाही मैत्रिणींनो. माझा स्वयंपाक चालू आहे, इकडं वरण झालंय, कढीपत्ता घालून केलंय फिक्कं वरण, आणि इकडं केली मटकीची भाजी. मटकी, मूग, मटकी मैत्रिणींनो ह्या दिवसामध्ये ह्या भाज्याचा समावेश करायचा. शरीराला आपल्या कडधान्य खूप महत्त्वाचे असतात. कडधान्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रथिने, आयोडीन असते मैत्रिणींनो. त्याच्यामुळं असं तर आपण कडधान्य खाऊ शकत नाहीत. मग डाळी भिजवायच्या मैत्रिणींनो, मटकी, मूग, मुगाचं हे करून खायचं, सॅलड करून खायचं. मुगाचा मुगाचा डोसा करून खायचा मैत्रिणींनो. काही पण तुम्ही असं ना काही पण त्याचं मग डाळीचं काही पण बनवून पोटात घालायची मैत्रिणींनो. अशा नाही तर तशा ह्याच्याने पोटात जाऊन आपल्या शरीराला प्रथिने, आयोडीनची खूप आवश्यकता असते मैत्रिणींनो. आणि ते जर कमी पडलं ना काही पण आजार आपल्याला उद्भवते. त्याच्यामुळं थोडा थोडा समावेश करायचा. अंडे खात असले तर ऑमलेट करायचे सकाळी, लेकरांना द्यायची. तुमची मुलं जर लहान असले तर. उकळले आता वरण, बंद करते आता. हे हे राहिलं ना ठेवायचं कुकर. बघा मैत्रिणींनो वरण, थोडा लसूण टाकला मैत्रिणींनो आणि कढीपत्ता घातलाय मध्ये. कुकर ठेवते ह्याच्यावर, इकडच्या गॅसवर पोळ्या घेते सबसब टाकून. बघणार आहे कोणी आलं तर भाजीपाला आणायला लावणार आहे, नाही तर मग माझीच वरात आहे. मला इतका कटाळा येते मैत्रिणींनो आणाय भाजीपाला आणाय. आमच्या इथून अर्धा तास रस्ता आहे, जायला अर्धा तास, यायला अर्धा तास. आणि ॲटोवाले नाही भेटले तर पायानेच जावं लागते. कधी ॲटोवाले असतेत कधी नसतेत, मग रस्त्याला उभा राहू वाटत नाही. एक तर इतके माणसं असते तर नको वाटतंय उभा राहायला, मग त्याच्यापेक्षा चालल्यालं बरं.
आणि आलं तर आणायला लागणार आहे. फक्त वांगे तर राहिलेत आता भाजीला, वांगे आणि बटाटे. कटाळा आला ते वांगे आणि बटाटे खायचे. आता मैत्रिणींनो, लहान मुलांना शाळेत पण तुम्ही ना थोडं त्याचा चिला करून देऊ शकतात. काय करायचं, त्याला मोड आणायची मुगाला आणि मिक्सरमधून काढायचं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची लसूण घालायचं थोडा, थोडी लहान मुलं असले तर थोडी एक घाला मिरची, आणि त्याच्यामध्ये थोडं कढीपीठ घालायचं, थोडा सोडा टाकायचा, टमाटं कांदा कोथिंबीर घालायची मैत्रिणींनो. असा चिला बनवायचा आणि ते द्यायचा, त्याच्यासोबत द्यायचा सॉस. मस्त डबा खातीत मैत्रिणींनो लेकरं. दोन चार दिवसाला द्यायचं करून काही बी असं. मला मैत्रिणींनो पीठ तिंबायचा इतका कंटाळा आहे ना, मी कधीच पीठ तिंबीत नव्हते माझ्या आईकडं असताना. आणि आमच्या इकडं आल्यावर की माझी सासूबाई काय म्हणाय, आई म्हणायच्या, माझी सासू आई म्हणतात आम्ही, सासूला आईच म्हणतात. त्या म्हणायच्या RUPALI पीठ तिंब. मला इतका कंटाळा यायचा, पण बा मजबुरीनं करावं लागायचं. मी कधीच माहेरामध्ये पीठ तिंबलं नव्हतं का कुणाला बी म्हणायचं मला तिंबून दे मग मी करते, असं होतं आमचं. माहेरात लई मजा असती मैत्रिणींनो, माहेर आणखीन असं वाटते बाईला म्हातारपणात देखील माहेरची गोष्टच अलग असती. किती बी केलं तरी शेवटी माहेर माहेर तेच असतंय आणि सासर सासरच असते, नांदणं ते नांदणंच असते. शेवटी कसलं का मोठ्याच्या घरी असो गरिबाच्या घरी असो, नांदणं ते बरोबर बाईला उठावंच लागते सकाळी. रोज आबाळ येईल आमच्या इकडं, पाऊस काही येईना. चला मैत्रिणींनो, लई कामं बसलीत आणखी. गहू चाळायचेत मला, गहू नीट करायचे आहेत, निसायची आहेत. आता एवढं हे झालं ना, चपात्या झाल्या ना, एक टोपलं चाळणार आहे. आई ग, हात पाय गळून आले हात माझे. अगं माय, सरबत करून पिते आता, हात गळून येईलेत नुसते माझे.
माझी आई मला काहीच काम करू देत नव्हती मैत्रिणी, राहू दे म्हणायची. चला करते मी पोळ्या. माय पीठ तिंबलंय आता. ऐक, एवढ्याची चपात्या करायच्यात मला. रामकृष्ण हरी हरी. फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे. गदर थ्री येणार आहे मैत्रिणी, गदर थ्री. कुणा कुणाला गदर पिक्चर बघितला? म्हणजे मला पिक्चरची एवढी आवड आहे. मला मराठी पिक्चर आवडते जास्त, दादा कोंडकेचे. मी दुपारी जर एकटी असले ना, आमच्यात तेच असतं टी व्हीवर. फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. गदर थ्री येणार आहे म्हणायले.
फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. आता करते मी एवढ्या पोळ्या, नाहीतर मला काही वेळ लागत नाही. पातळ पातळ छोट्या छोट्या आवडतात. ग सोन्याचे भाव घसरलेत मैत्रिणींनो, पेट्रोल डिझेल कमी झाले दोन तीन रुपयाने का दहा रुपयाने काही की झाले पेट्रोल डिझेल. नवीन अर्थसंकल्प आलाय, सोन्याचा भाव घसरलाय. पुन्हा लई योजना सरकारने राबवल्यात महिलांसाठी ऐंशी कोटीच्या, पुन्हा तरुण पिढीसाठी आहे भरपूर. फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं. लय वापरा बसला मला, आग होईली नुसती. फिर से एक बार उजड़ जाते हैं, तेरे.
आई ग, काय चटका बसायला गे माय. यो आधीच एवढं मोठं हे झालंय, आणखीन तिथंच वापर बसला. बाई गरमी तर लई होईल आमच्या इथं. पाऊस तर कुठं लपून बसला की. चला मैत्रिणी, मग ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला ते त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि बेल बेल I ज्यांना ज्यांना व्हिडिओ बघते त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटी ती प्रेस करा. प्लीज सबस्क्राईब करा.